shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जातं आणि यंदा एकादशी अठरा जूनला आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत आणि या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना श्रीहरी विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर पूर्ण व्रताचं फळसुद्धा प्राप्त होतं. शुभ फळ प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत हे पाळलं जातं. हे व्रत करणारा व्यक्ती पाण्याचं किंवा अन्नाचं सेवन हे करत नाही, म्हणूनच सर्व एकादशींमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेनएकादशी असंही म्हटलं जातं. निर्जला एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटांचे त्रास असल्यासाठी निर्जला एकादशीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फळ प्राप्त होतं. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यामध्ये धन संपत्तीची वाढ होते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. आपल्या घराकडे माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही हो मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी हा प्रभावी उपाय हा करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीसुद्धा होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसात ही जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. आणि त्या वेळेमध्ये जर काही विशेष आपण उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. हा उपायाकरता आपण कणकेचाच दिवा बनवायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ म्हणजे कणकेचा दिवा. तर आपल्याला काय करायचं आहे, कणकेला घट्ट मळायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करायचा आहे. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आणि ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण कोणताही उपाय जो लक्ष्मी प्राप्ती करता करतो, धन प्राप्ती करता करतो, इच्छापूर्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर त्यामुळे आपल्या प्रत्येक मनोकामना ह्या पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक भीमसेनी कापूरची वडी टाकायची, त्याचबरोबर चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. असा हा दिवा आपल्याला तयार करायचा आणि आपल्या घराच्या अंगणामध्ये असणाऱ्या शमीच्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी शमीच्या झाडाच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. शमीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी वास करते, म्हणून माता लक्ष्मीला आपल्याकडे आकर्षित करण्याकरता, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता असा हा दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला शमीच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता काही कारणास्तव तुमच्या इथे शमीचं झाड नसेल तर तुम्ही हा दिवा तुळशीजवळ लावला तरीही चालणार आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला मनोभावे श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे त्याचबरोबर त्या दिव्याखालचे जे तांदूळ आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक जे आहेत ते खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं दान असतं आणि हे दान केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घराकडे होत असतं. लक्ष्मी प्राप्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, कारण कणकेच्या दिव्यापासून केलेल्या प्रत्येक उपायाचं आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.